मानवाने जंगलं तोडून मोठमोठ्या इमारती, अपार्टमेंट उभारण्यास सुरुवात केली आणि वन्य प्राण्यांचे अस्तित्व धोक्यात आलं. मनुष्याच्या या आक्रमणानंतर नाईलाजाने वन्यजीवांनी शहराकडे, गावाकडे मोर्चा वळवत मानवी वस्त्यांमध्ये शिरकाव केला. शहरात, गावात बिबट्या वाघाचं दर्शन झाल्याच्या अनेक बातम्या ऐकायला मिळतात. अनेकदा हे प्राणी हल्लाही चढवतात. सोशल मीडियावर सध्या अशाच एका वाघोबाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. उत्तर प्रदेशच्या पिलीभीत व्याघ्र प्रकल्पातून एक वाघ थेट शेजारच्या गावाकडे आलाय. मध्यरात्री हा वाघ थेट गावात शिरला आणि भिंतीवर चढून बसला. सकाळी उठून हा प्रकार पाहिल्यानंतर गावकरी भयभीत झाले. गावात वाघ आल्याचं समजता सर्वांची घाबरगुंडी उडाली. या वाघाला पाहण्यासाठी गावकऱ्यांनी तुफान गर्दी केली. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. विशेष म्हणजे हा वाघ जाण्याची गावकरी वाट पाहत होते, त्याला हुसकवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र वाघ काही जागचा हलेना. गावकरी आणि वाघाच्या या थरारक भेटीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यावर नेटकऱ्यांनी जोरदार प्रतिक्रिया दिल्या. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गावातील एका भिंतीवर वाघ आरामात बसल्याचं दिसतंय. वाघोबाला पाहायला गावकऱ्यांनी तौबा गर्दी केली असून त्याला पळवून लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. गावकऱ्यांचा आरडाओरडा गोंधळ ऐकूनही वाघ मात्र बिनधास्त घराच्या भिंतीवर आराम करताना दिसतोय. कधी उभा राहून, कधी अगदी आरामात झोपून हा वाघ गावकऱ्यांचा हा गोंधळ पाहतोय. गावकरी मात्र वाघोबाच्या भीतीने घाबरून त्याचं लांबून दर्शन घेताना दिसतंय. या वाघाला पकडण्यासाठी वन विभागाने शर्थीचे प्रयत्न केले. त्याने कोणावर हल्ला चढवू नये म्हणून जाळीही मारण्याचं दिसतंय.